बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. देव तारी त्याला कोण मारी असं म्हटलं जातं. त्याचा प्रत्यय शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथं आला. सोळा वर्षाचा आदित्य बंडगर पंचगंगा नदीच्या जलपर्णीत अडकून पडला आणि चार दिवस तो मृत्यूशी झुंज देत होता. नदीकिनारी आदित्यचं चप्पल दिसून आल्यानं व्हाईट आर्मीकडून आदित्यचा शोध सुरू होता. गंभीर बाब म्हणजे नदी परिसरात एका मगरीचा वावर दिसून आला, पण सुदैवानं चार दिवस नदीच्या जलपर्णीत अडकलेला आदित्य सुखरूप राहिला. आज व्हाईट आर्मीच्या जवानांनी आदित्यची सुटका केली. एखाद्या चित्रपटात पाहावा असा हा थरारक प्रसंग आदित्यला नवा जन्म देणारा आहे.
शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथं राहणारा आदित्य मोहन बंडगर हा एकोणीस मार्चला पंचगंगा नदीकिनारी गेला होता. पाय घसरून तो नदीत पडला आणि पाण्यातील जलपर्णीमध्ये अडकला. दरम्यान बेपत्ता आदित्यचा शोध सुरू झाला. व्हाईट आर्मीच्या नितेश वणकोरे, प्रदीप ऐनापुरे, निलेश वणकोरे, निशांत गोरे, दीपक बदामे यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं आदित्यची शोध मोहीम सुरू केली होती. एका ठिकाणी आदित्यचं चप्पल दिसून आलं आणि त्या आधारे आदित्यचा शोध सुरू होता. पण नदीपात्रात वाढलेली जलपर्णी शोधकार्यात अडथळा आणत होती. चार दिवस आदित्यचा शोध सुरू होता. दरम्यान शिरढोण गावाजवळील नदीपात्रात एका आठ ते नऊ फूट लांबीच्या मगरीचा वावर दिसून आला. त्यामुळं बेपत्ता आदित्यबद्दल वेगळीच भीती भेडसावत होती. आदित्य पाण्यात बुडाला की मगरीची शिकार झाला याबाबत काळजीयुक्त चर्चाही सुरू झाली होती. पण देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय आला आणि जलपर्णीत अडकलेला आदित्य बंडगर हा युवक चार दिवसानंतर जिवंत आढळला. एक प्रकारे जलपर्णीनं त्याला बुडण्यापासून आणि मगरीपासून वाचवलं होतं. गेली पंधरा वर्ष आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रातील अनुभव असलेल्या नितेश वणकोरे आणि प्रदीप ऐनापुरे यांनी आदित्यला जलपर्णीतून सुखरूप बाहेर काढलं. त्यामुळं आदित्यला जणू नवा जन्म मिळाला असून व्हाईट आर्मीच्या जवानांचं कौतुक होतंय.